या ठिकाणी बघू शकत असाल, मी सध्या सातारा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात आहे. खरं तर गेले कित्येक दिवसापासून साताऱ्यातील खड्ड्यांसंदर्भात आम्ही प्रश्न मांडतोय आणि जर तुम्ही या ठिकाणी परिस्थिती बघितली तर बांधकाम विभागाचे अधिकारी तुम्ही बघू शकता इकडं की इथं कोणीही उपस्थित नाही आहे, मात्र त्यांचे फॅन सुरू आहेत. फक्त कार्यालय उभी केलीत, मात्र अधिकारी व्हिजिटच्या नावाखाली बाहेर फिरत असल्याचं चित्र पाहायला मिळतं. या ठिकाणी
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
अधिकारी ना को कोणी कर्मचारी या ठिकाणी पाहायला मिळतोय. खरं तर गेले कित्येक दिवसापासून आम्ही या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना शहरातील पडलेले खड्डे आणि लोकांच्या समस्या सांगतोय, मात्र हे अधिकारी ठेकेदारांच्या गाड्या पुजण्यांमध्ये व्यस्त आहेत, मात्र लोकांचे हाल होत आहेत, लोक खड्ड्यांमध्ये पडून मृत्युमुखी पडत आहेत, मात्र बांधकाम विभाग दुर्लक्ष करते. कार्यालयाची वेळ सोमवार ते शुक्रवार सकाळी नऊ पंचेचाळीस ते सायंकाळी सहा पंधरा ही फक्त दाखवायला आहे. या ठिकाणी तुम्हाला एकही अधिकारी बघायला मिळणार नाही.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
साहेबांचं हे ऑफिस आहे, कार्यालय आहे, उपविभागीय अभियंता आहेत, ते पण या ठिकाणी बघू शकता कामानिमित्त बाहेर गेल्याची माहिती सांगतायत इथली लोक. टेबल अनेक आहेत, मात्र हे टेबल फक्त नावाला आहेत. या ठिकाणचे अधिकारी नेमके कुठं जातात, काय करतात, यांना विचारणारं कोण नाही. त्यामुळं प्रशासन नेमकं काय करतंय. ह्या ठिकाणी आम्ही बांधकाम विभागाच्या ऑफिसमध्ये आलो आहे. नेमकं इथं कोण कोण उपस्थित आहे आपण पाहणार आहोत. या ठिकाणी तर दिसत आहेत उपस्थित, मात्र आपण खालच्या बाजूला बघितलं एकही अधिकारी उपस्थित नव्हता. जनतेच्या पैशाचा चुराडा कसा होतो हे तुम्हाला बघायचं असेल तर बघू शकता, एकही माणूस या ठिकाणी उपस्थित नाही, मात्र तीन तीन फॅन चालू आहेत. नेमकं इथं असणारे अधिकारी जनतेच्या पैशाची लूट आणि कसा चुराडा करायचा हे बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडून पाहायला मिळते. खरं तर या अधिकाऱ्यांवर त्या राज्यकर्त्यांचा कसलाही धाक नाही, कारण की या राज्यकर्त्यांची आणि इथल्या त्यांच्या ठेकेदारांना पोचण्याचं काम हे अधिकारी करतात. सापडलं का हालचाल रजिस्टर?
माने रावसाहेबकडे ते चावी त्यांच्याकडे आहे ना.
कशाची?
कपाट.
ते कुठे गेले?
ते इले याला कलेक्टर ऑफिसला ड्युटी, कनिष्ठ लिपिक.
त्यांची काय पोस्ट आहे? मग ते नाहीत का?
हा, ते कलेक्टर ऑफिसला ड्युटी आहे ना त्यांची.
मग तुम्ही त्यांच्या खुर्चीत बसलेला.
आता मी नवीन आलो नाही तर वरिष्ठ लिपिक म्हणून.
मग वरिष्ठ लिपिक आहे.
हो.
मग चाव्या तुमच्याकडे पाहिजेत का त्यांच्याकडं?
ते अजून चार्ज नाही देणं घेतलं ना त्याच्यामुळे.
बर. या ठिकाणी बघू शकता, या बांधकाम विभागाच्या कार्यालयात हालचाल रजिस्टर नाही. इतकी भयानक परिस्थिती आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार आहे. तर लोकांचे प्रश्न सोडवण्याऐवजी हे अधिकारी इथं पोचणाऱ्या ठेकेदारांच्या गाड्या पुजण्यात व्यस्त असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. यामुळं या संबंधित अधिकाऱ्यांवर कोण कारवाई करणार हाच प्रश्न आहे. खरं तर राज्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्र राजेंनी याकडं गांभीर्यानं पाहून संबंधित अधिकाऱ्यांवर ताबडतोब कारवाई करावी.